जे चांगलं आहे ना त्याच्यापेक्षा जे वाईट आहे ते आपल्या पटकन लक्षात येतं आणि लक्षात राहतं. आणि म्हणूनच मला वाटतं युधिष्ठिराने दिलेलं उत्तर हे खूप खरं आहे. युधिष्ठिराला जेव्हा प्रश्न विचारला यक्षानं की किम तत् पैशून्य मुच्यते, दुष्टपणा म्हणजे काय रे युधिष्ठिरा, त्यावर युधिष्ठिराने उत्तर दिलंय की परदूषणम, दुसऱ्याचा दोष दाखवणं किंबहुना दुसऱ्याचा दोषच पाहणं, परनिंदा करणं हे सगळ्यात मोठं पैशून्य म्हणजे दुष्टपणा आहे असं युधिष्ठिर म्हणतो. खरंच आहे. सतत छिद्रान्वेषित्व हे आपल्या अंगभूतच असतं. म्हणजे चांगलं काही दिसलं ना तरी सुद्धा आपलं लक्ष त्याच्यामध्ये काय कमतरता आहे ह्याच्यामध्येच जातं. म्हणजे नाही सगळं छान झालं होतं, मीठ थोडं कमी होतं. अहो सगळं छान झालं होतं ना, मग मीठ लावूनही खाता येतं. असो, तो फारच आदर्शवादाकडे जाणारा मुद्दा झाला. विनोबांनी एक फार छान गोष्ट सांगितली होती. त्यांचा एक लेख आहे कृष्ण भक्तीचा रोग. त्याच्यामध्ये विनोबा म्हणतात की कृष्ण भक्तीचा रोग कसं काय असू शकेल? हो म्हणाले, रोगच. कारण पांढऱ्या मोठ्या कागदावरती एक काळा बिंदू विनोबांनी एकदा चितारला आणि बाकीच्यांना विचारलं काय दिसतंय, त्या सगळ्यांनी सांगितलं तो काळा बिंदू दिसतोय. विनोबा म्हणाले पांढरा कागद कुणालाही दिसला नाही. हाच कृष्ण भक्तीचा रोग. दुसऱ्याचा दोष आपल्याला झटकन दिसतो आणि आपला स्वभाव असा असतो ना, तो दोष दिसला तर तो आपण आपल्याकडे ठेवावा की नाही, पण तसं घडत नाही. तो दोष आपण इतरांना सांगत जातो आणि तो सांगत असताना आपला आव मात्र असा असतो की मला नाही बाई असं काही जमत. खरंय ना? हे वाक्य आपण रोज कितींदा ऐकतो, माझं बाई असं असतं, मला नाही असं जमत, छे छे आम्ही असं काहीच वागत नाही. दुसऱ्याला सांगताना हे सगळी वाक्य आपण अगदी ठासून ठासून सांगत असतो, पण समोरच्याच्या दृष्टीतनं पाहिलं तर तेवढेच दोष किंवा तेवढीच दूषणं आपल्यातही असतात. म्हणून आपल्याकडे छान म्हण आलेली आहे की समोरच्याकडे जेव्हा एक बोट करताना तेव्हा बरीचशी बाकीची बोटं आपल्याकडे असतात, तेव्हा आधी आत्मपरीक्षण करावं आणि मग समोरच्यातलं दूषण शोधून काढावं. समोरच्यातला दोष जरूर शोधून काढावा, पण तो दोष दाखवण्यासाठी नाही, तर तो दोष अत्यंत चांगल्या शब्दामध्ये जर त्याला सांगता आला तर तो सांगावा, जेणेकरून त्याला अपमानास्पद वाटणार नाही, पण त्या दोषावरती तो काम करू शकेल आणि त्या दोषाला कसं पुसता येईल याच्यासाठी तो विचार करू शकेल. पण हे असं प्रत्येक वेळेला घडतं असं नाही. युधिष्ठिराने किती छान सांगितलं, परनिंदा हा सगळ्यात मोठा दोष आहे माणसाचा. नामदेव महाराजांनी फार छान सांगितलंय. नामदेव महाराज म्हणतात, मन मेरो गजू जिव्हा मेरी काती. माझं मन हा गज आहे, म्हणजे टेप टेलरकडे असते ना ती टेप आहे. काय करायचं त्या टेपनं? रोज रात्री मोजून पाहायचं की मी पुढे गेले चांगल्या वागण्यात का आहे तिथेच आहे, का चार पावलं मागे चालली. मन मेरो गजू जिव्हा मेरी काती. आणि माझी जिव्हा ही कात्री आहे. आम्ही म्हणतो बरोबरच आहे, आमची जिव्हा कात्री आहेच, कारण समोरच्याला कसं सहज बोलून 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 कापता येईल, दुखावता येईल ह्याच्यासारखं म्हणजे हे आम्हाला अगदी चांगलं जमलेलंच असतं. नामदेव महाराज म्हणतात, पण त्या अर्थाने मी कात्री म्हणत नाही. मग कुठल्या अर्थाने कात्री म्हणतायत? नामदेव महाराज म्हणतायत, माझ्या जिव्हेला मी धार लावतो ती रामनामाची, आणि ती कात्री चालवून चालवून यमाचा फास कापतो, दुसऱ्यांची हृदय कापत नाही.
बहुतेक सगळ्या संतांनी परनिंदा या गोष्टीचा धिक्कारच केलेला आहे. कारण शेवटी दुसऱ्याची निंदा करताना त्या दुसऱ्यामध्ये आपणच असतो. ममैवांशो जीवलोके, त्यामुळे आपलंच तत्व किंबहुना आपल्याच जे तत्व आहे तेच समोरच्यामध्ये असतं आणि त्याच्यामुळे निंदा करू नये. कारण आपल्याकडे जिव्हा व्रतसारखी व्रत पूर्वी घेतली जायची. म्हणजे या जिव्हेवरनं जे उमटेल ते चांगलंच असेल याकडे कटाक्ष ठेवणं याला जिव्हा व्रत असं म्हटलेलं आहे. या जिव्हेवरनं काहीही वाईट साईट निघणार नाही याच्याकडे सातत्यानं लक्ष देणं. बहिणाबाईंनी नव्हतं का आपल्याला विचारलं? बहिणाबाई म्हणतात की या जिव्हेची इतकी लबाडी चालते म्हणे, का बरं? कारण तिला खायला गोड आवडतं पण बोलायला मात्र कटू आवडतं. <laughs> कारण दुसऱ्याचं दूषण शोधणं, त्याची निंदा करणं हा मानवी स्वभाव असतो. पण युधिष्ठिरांनी मात्र आपलं लक्ष वेधलंय. युधिष्ठिर म्हणतोय की सगळ्यात जास्त दुष्टपणा जर कुठला असेल माणसाच्या मनाचा तर तो म्हणजे दुसऱ्याला टोचून बोलणं, त्याची सातत्यानं निंदा करणं. आणि त्यामुळे आपल्याला जेवढं जमेल तेवढं जिव्हाव्रत आपण पाळायला काय हरकत आहे. निदान आपल्यातलं पैशून्य काही अंशानं तरी कमी होईल.